मुंबई गोवा महामार्गाच्या डेडलाईनचे सरकारकडून तीन तेरा मार्गावर जनआक्रोश समितीकडून होळी मातेचे दहन करत हा मार्ग लवकर होण्यासाठी होळी मातेला साकडे. मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाबाबत सरकारला सद्बुद्धी देण्यासाठी कोलाड आंबेवाडी येथे जनआक्रोश समिती यांच्या वतीने होळीचे पूजन आणि तिचे दहन करत बोंब ठोकत मार्गाचे काम लवकरात लवकर होऊन आमच्या कोकणातील चाकरमानी यांचा प्रवास सुखकर होण्यासाठी शांततेत होळी मातेकडे गुरुवारी तेरा मार्च रोजी सायंकाळी सात वाजता प्रार्थना केली. मुंबई गोवा महामार्गावरील चौपदरीकरणाचे काम मागील सतरा वर्षापासून रखडले. महामार्गाच्या कामासाठी दरवर्षी सरकार नवनवीन डेडलाईन देत आहे. खोके सरकारच्या या ढिसाळ कारभाराचा जाब विचारण्यासाठी होळीच्या दिवसाचे औचित्य साधून काही ठिकठिकाणी आंदोलन करत सांगा कधी महामार्ग पूर्ण करणार की फक्त आश्वासनेच देणार असा जाब विचारत जनआक्रोश समिती आणि शेकडो रायगडकर सरकारच्या नावाने बोंब ठोकत होळी मातेचे पूजन तसेच दहन करून होय महाराजा म्हणत हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सरकारचे डोके ठिकाणावर येण्यासाठी यांना रखडलेले काम पूर्ण करण्यासाठी सरकारला सद्बुद्धी देण्यासाठी जनआक्रोश समिती यांच्या वतीने शांततेत जनआंदोलन करत होळीचे दहन करत प्रार्थना केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत लोखंडे, महेंद्र वाचकवडे, संदीप माने, गणेश शिंदे, संजय कुर्ले, बापू घोडे, पंढरेकर बुवा यांच्यासह आंबेवाडी नाक्यावरील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
आज होळी पौर्णिमेनिमित्त सगळे कोकणवासीय नागरिक आणि ग्रामस्थ सर्व आम्ही आंबेवाडी उपस्थित आहोत. त्या नागरिक कोकणात येणाऱ्या सर्व चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा, कुठल्याही प्रकारचे त्यांना अपघात होऊ नये, त्यांना कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये, यासाठी आम्ही आज होळी मातेला आणि बारा गावच्या बारा वशीच्या बारा वलूच्या सगळ्या महाराजांना आम्ही गाराणं गावत आहोत. आमच्या गावच्या अमरनाथ महाराजांनी गावदेवी मातेच्या वतीने आम्ही सगळे आज गारण गावत आहोत. सर्व बारा गावच्या बारा विशीच्या महाराजा तुला विनंती करत आहोत की या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होऊ दे महाराजा, आणि या रोडचा काम, ब्रिजचं काम लवकरात लवकर पूर्ण होऊन चाकरमान्यांची सर्व इच्छा पूर्ण होऊ दे महाराजा. आणि जो काम अपूर्ण होत आहे त्या अधिकारी आणि पुढाऱ्यांना सर्वांना सुबुद्धी दे महाराजा, आणि चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होऊन त्यांना सर्वांना आरोग्य दीर्घायुष्य लाभो आणि आमचा पौर्णिमेचा सण उत्सव साजरा होऊ दे. होय महाराजा.
आज होळी उद्या पोळी, काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या ढुंगणावर बंदुकीची गोळी. काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या नावानं मुंबई गोवा हायवे लवकर लवकर पूर्ण होऊ दे रे महाराजा. आज होळी पौर्णिमेनिमित्त जनआक्रोश समिती मुंबई गोवा महामार्गाच्या वतीनं आंबेवाडी नाका कोलाड येथे आज शासनाचा निषेध म्हणून आम्ही होळीचा जाहीर कार्यक्रम घेतलेला आहे. प्रशासनाला जाग यावी, तसेच आमच्या मुंबईवर येणारे चाकरमानी परदेशी कोकणवासी सर्व कोकणवासियांना त्यांचा प्रवास सुखकर व्हावा त्या निमित्तानं प्रशासनाला जाग यावी आणि हा रस्त्याचा आणि ब्रिजचं काम लवकरात लवकर पूर्ण करावा ही आम्ही साकडं घातलेलं आहे होळी मातेला आणि बारा गावच्या बारा बोलते गाव आम्ही महाराजांना एक आमच्या सर्वांच्या वतीनं एक साकडं घातलेलं आहे की लवकरात लवकर हायवेचं काम पूर्ण होऊन आमच्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा व कोकणामध्ये सुबत्ता यावी आणि प्रशासनाला एक एक जाग यायला पाहिजेत, यासाठी आम्ही या सर्वांच्या वतीनं महाराजांना एक साकडं घातलेलं आहे. हे बारा गावच्या बारा बोलवते बारा नाक्याच्या बोलवते त्या सर्व देवांना आम्ही आवाहन केलं आहे की आमच्या या नाक्यावरील आंबेवाडी नाके सर्व ग्रामदेवता आणि आंबेवाडी गावच्या देवतांना आम्ही आवाहन केलं आहे आणि गाराणं घातलंय. होय महाराजा, या सर्वांना सुदबुद्धी दे रे महाराजा, चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होऊ दे रे महाराजा, आणि लवकरात लवकर मुंबई गोवा हायवेचं काम लवकरात पूर्ण
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
महाराष्ट्र
करावा.
होय महाराजा.
होय महाराजा.
वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.